You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. की दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास फिर्यादी व तिची बहीण आशा या दोघी जणी महिला त्यांच्या मोपेड मोटारसायकलवरून कांडेकर यांच्या फेब्रिकेशन दुकानाच्या समोर घरी त्रिमूर्ती चौकाकडे जात असताना अजित रामदास केकान वय सव्वीस वर्ष, राहणार भगवान बाबा चौक, सारसनगर, ahmednagar व त्याचे साथीदार हे दोन मोटारसायकलवर ट्रिपल शीट येऊन फिर्यादीच्या मोपेडला आडवी लावून आमच्याकडे वळून काय बघता असे म्हणून शिवीगाळ दमदाटी करून फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचे मिनी गंठन हे बळजबरीने हिसकावून घेतले व लाथाबुक्क्याने लोखंडी रॉडने व लाकडी दांडक्याने शिवीगाळ दमदाटी करून दुखापत करून दरोडा टाकून चोरी केली. मजकुराच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यापासून अजित केकान हा फरार झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील फरारी आरोपी अजित रामदास केकान हा वाकोडी फाट्यावर येणार असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदरची माहिती पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना नमूद ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपी ताब्यात घेण्याबाबत आदेशित केल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदार हे सदर ठिकाणी वाकोडी फाटा येथे गेले असता अजित केकान हा येथे काही वेळातच आला. त्यास पोलीस असल्याची चाहूल लागताच तो पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यास पथकाने जागीच ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर भाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस अंमलदार कैलास सोनार, संदीप घोडके, रवींद्र टकले, दीपक शिंदे, प्रमोद लहारे, संदीप थोरात, कैलास शिरसाट आदींच्या पथकाने केली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.